शुभम कम्प्युटर ऐसा फॅमिलियर जैसा. नमस्कार, माझे नाव श्रावणी मसराम आणि अ, मी Tally with G S T हा कोर्स इथे केला आहे आणि त्यात मला नाईंटी पर्सेंट मार्क्स भेटले आहेत. आणि अ, जेव्हा मी फर्स्ट डेला इथं आलते तेव्हा मला अ, काहीच नव्हतं येत, कम्प्युटर अ, ज्ञान तर अजिबातच नव्हतं. आणि अ, त्यावेळेस अ, म्हणजे माझे अ, सर आहेत सोनवाने सर, ते आमच्या ओळखीचेच आहेत आणि आम्ही शेजारीच राहिला आहेत ना. आणि मग अ, जी ज्ञानेश्वरी मॅडम आहेत त्या माझ्या बालपणीच्या मैत्रीणसुद्धा आहेत. आणि त्यांच्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या असताना तेव्हा मी क्लास लावला होता, जॉईन केला होता. सकाळची बॅच असायची आमची, सात सातची बॅच असायची.
कितीची बॅच होती? हं, हं.
आणि त्यांनी अ, म्हणजे त्यावेळेस अ, दोन महिने त्यांनीच आम्हाला ट्रेनिंग दिली आणि इतकी perfect, म्हणजे अ, सोनवानी सरांनी म्हणजे आम्हाला इतकं नाही सांगितलं तितकं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. आ, एकदम असं perfect. आणि मैत्रीण असल्यामुळं कसं असं अ, जवळ घेऊन एकदम perfect म्हणजे परफेक्टच म्हणायचं. तर तर मी इतकंच म्हणू इच्छिते की ज्ञानेश्वरी मॅडम पुढं जाऊन खूप म माझ्यासाठी तर आत्तापासूनच टीचर आहेत, मी त्यांना टीचरच म्हणते, कुठेही भेटली तरी टीचरच बोलते. तर त्या पुढेही जाऊन अशाच अ, प्रगती करावा आणि भगवानचरणी इतकीच प्रार्थना करते. धन्यवाद.
Wow, nice. Dnyaneshwari, तुमचं काय? तुम्ही बसा बरं. तुमच्या स्टुडंटच्या फीडबॅकवरती तुमचं काय ओपिनियन आहे?
अ, सर्वात पहिले तर thank you तिला की म्हणजे माझे मनोगत व्यक्त केली तिने.
हं, हं.
आणि thank friend पण आहे ती माझी आणि एक स्टुडंट पण आहे. म्हणजे असंच नाही की सगळ्यांना तिलाच अशी स्पेशल ट्रीटमेंट आहे, सगळ्यांनाच, कोणी फ्रेंड असो किंवा स्टुडंट असो, सगळ्यांना इथं शुभम कॉम्प्युटरमध्ये असे असंच ट्रीट केलं जातं. कुणाला काही डाऊट असला, किती वेळा विचारलं तरी अ, सांगितलं जातं, जोपर्यंत त्याला समजलं जात नाही. तर thank you.
वा, Excellent, nice. हां हां.
जे सर आम्हाला सॅटरडे म्हणजे अ, दर अ, हप्त्याला म्हणजे शनिवारी आहे ना आमचं अ, दर हप्त्याचं अ, पूर्ण जे आम्हाला अडाय अ, अडचण यायची ते आम्हाला अ, प्र ग्रुप प्रॅक्टिकल घेऊन त्या सॉल्व करायचे आणि त्यावेळेस आम्हाला मोटिवेशनही द्यायचे. आणि त्यातलंच एक वाक्य आहे, अम, जीवन एक पेन के भांति है, अ, अ, इंक जब तक अ, खत्म हो उससे पहले अपने जीवन की कहानी लिखो.
Wow, super, nice. जीवन एक पेन के भांति है, जब उसमें इंक है तब तक चलेगी, इंक खत्म होने से पहले आपको अलर्ट होना चाहिए. खूप सुंदर, nice, super, nice, excellent.
मला ज्ञानेश्वरींनी पण खूप सहकार्य केलं. आम्हाला जे पण प्रॉब्लेम यायची, सर तिथं नसले तर त्या आम्हाला खूप चांगले म्हणजे सांगायच्या, समजून पण सांगायच्या. एकदा नाही, दोनदा नाही, जेवढ्या वेळेस आम्ही विचारायचो तेवढ्या वेळेस ते सांगत होत्या समजून.
Wow, excellent, nice.
ज्ञानेश्वरीने आम्हाला फ्रेंडसारखंच नाही तर टीचरसारखं पण सांगितलेलं आहे. म्हणजे सगळी गोष्टी ती सांगायची जेव्हा सर नसायचे. आणि ज्ञानेश्वरी म्हणजे खूप असं प्रोग्रेस करणार आहे पुढे जाऊन.
Wow, nice, nice.
अ, नाही का, रा ज्ञानेश्वरी दीदीने मी फर्स्ट टाईम पाहिलं होतं. मला वाटलं ही पण स्टुडंट असेल, पण नंतर नाही का ना, ती जेव्हा खुर्चीवर ती सरांच्या जेव्हा खुर्चीवर बसली तेव्हा मला कळलं ही टीचर आहे बा. मला पहिले तिची भीती वाटायची. मला वाटलं नाही का नाही हिला येत नसेल. मला पण भीती वाटायची, मला समजून सांगन का, हलक्यात घेईन का मला. माझी माझे माझं बोलणं आहे ना जरा वेगळंच होतं त्यावेळी. मला भीती वाटायची हिला माझा राग येईन का वगैरे तसं. तर पण नाही, तिने मला सगळं समजून घेतलं. मी तिला टीचरप्रमाणे नाही तर माझ्या बहिणीप्रमाणे असं हे केलं, कसं विचार की विचारमध्ये भावना निर्माण केली तिची.
हां. येस, आणि त्यानंतर तुम्हाला त्यानुसार त्यांनी ट्रेनिंग दिले.
ट्रेनिंग दिली. गणपतीच्या वेळी पण नाही का ना, जेव्हा तुम्ही पुढं होते तेव्हा तिनेच आमचं सगळे गेम घेतले.
हं, हं.
मला जे क्वेश्चन समजला नाही तिने तो मला सगळं समजून सांगितलं.
Wow, nice, nice. Dnyaneshwari madam, तुमचं काय ओपिनियन आहे बाकी?
तुम्हाला सर्वां सर्वांनाही खूप म्हणजे thank you so much की म्हणजे तुम्हा सर्वांचाही thank you so much. म्हणजे मी पण नशीबवान आहे की तुमच्यासारखे मला फ्रेंड्स, लिटल सिस्टर्स आणि स्टुडंट्स भेटले आणि thank you.
Okay, but हे जे काही तुमच्याबद्दल जे काही ट्रेनिंगचं ओपिनियन देत आहे त्याबद्दल तुम्ही यांच्यासाठी काय मेसेज देऊ इच्छित आहे?
त्यांच्यासाठी हाच मेसेज राहील की जसं इथं तुम्ही एवढं लक्ष देऊन सगळं केलं काम वगैरे, ते तुमची तुमची प्रोग्रेस आणि पुढं पुढेही जाऊन तुम्ही असंच कॉलेज असो, तुमचं करिअर असो, तिथेही असेच प्रोग्रेस करा आणि खूप मोठे व्हा.
Wow, nice, super.